नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पौष्टिक खिचडी दाखवत आहे, तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. या खिचडीकरता मी दोन प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. अर्धा वाटी मूग डाळ आणि अर्धा वाटी मसूर डाळ, तसेच एक फुलपात्र तांदूळ लागणार आहेत. ही खिचडी बनवण्याकरता तुम्ही तुमच्या आवडत्या कुठल्याही भाज्या वापरू शकता. ही मी आज कांदा लसूण विरहित खिचडी बनवत असल्यामुळे एक शिमला मिरची आणि गाजर मी बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा वाटी कॉर्न लागणार आहे, दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता लागेल. इथे कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, हिंग आणि हळद घातलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि या भाज्या घातलेल्या आहेत आणि साधारण एखाद दोन मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात काही बेसिक मसाले घातलेले आहेत. एक चमचा धने जिरे पावडर, लाल तिखट, गोडा मसाला आणि गरम मसाला घातलेला आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी धुतलेले तांदूळ आणि दोन्ही डाळी घातलेल्या आहेत. तांदूळ आणि डाळी धुवून नंतर मी अर्धा तास तसंच ठेवले होतं, तर ते घातलेलं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी सात वाट्या गरम पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून आता खिचडी शिजवून घ्यायची आहे. खिचडी शिजल्यावर त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एखाद मिनटं मी ती झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम दोन डाळी आणि भाज्या वापरून पौष्टिक अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. आमच्याकडे ही थोडीशी मऊ आणि पातळ लागते. तुम्हाला पण ही नक्की आवडेल, तेव्हा जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye. मस्त गरमागरम दोन डाळी आणि भाज्या वापरून ही आपली पौष्टिक खिचडी तयार झालेली आहे. गरमागरम खिचडीवर मस्त तुपाची धार सोडायची, बरोबर पापड आणि गोड लिंबाचं लोणचं हे अप्रतिम असं कॉम्बिनेशन होतं आणि हे कॉम्बिनेशन तुम्हाला पण करायला नक्की आवडेल, तेव्हा जरूर ही रेसिपी करून बघा. धन्यवाद. Bye bye.